नमस्कार, SMR news मध्ये आपले स्वागत आहे. अमरावतीत सम्यक नागरिक सहकारी पतसंस्था खातेदाराचे लाखो रुपये गहाळ, न्याय मिळवण्यासाठी खातेदार आमरण उपोषणावर बसले आहे. अमरावतीतील सम्यक नागरी सहकारी पतसंस्थेतील संचालक मंडळ आणि एजंटवर गंभीर फसवणुकीचे आरोप. 117 खातेदारांचे पैसे परत न केल्याची तक्रार आज मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता मोहपात्रा यांच्याकडे दाखल करण्यात आली आहे. तक्रारीनुसार संचालक मंडळाने संगनमत करून खातेदारांचे पैसे गहाळ केले आहे. खातेदारांची जमा रक्कम व्याजासहित परत मिळावी आणि MPID कायदा कलम 3 अंतर्गत तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. संचालक मंडळाचे 9 सदस्य आणि 5 एजंट यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची तसेच त्यांची मालमत्ता, बँक खाते व गुंतवणुकीची चौकशी करण्याची मागणीही करण्यात आली आहे. खातेदारांचे पैसे गैरकायदेशीररित्या वापरण्याचा आरोपही पत्रात नमूद आहे. ही तक्रार आणि उपोषण प्रशासनाकडे तातडीची कारवाई करण्यासाठी आहे आणि आता सर्वांचे लक्ष या खातेदारांना न्याय मिळेल की नाही याकडे लागले आहे.
आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने सलग 6 महिन्यापासून आम्ही सम्यक नागरिक पतसंस्थेच्या विरोधात याच्यासाठी की त्यांनी 117 खातेदारांची फसवणूक केली. त्यामध्ये संचालक मंडळ आहे, त्यामध्ये एजंट आहे, यांनी तब्बल 117 खातेदारांची फसवणूक केली असून त्यांनी यांचा जो मोलमजुरीचा पैसा आहे हा पैसा पूर्ण गळप केलेला आहे. हा पैसा वेगवेगळ्या ठिकाणी व्याजानं दिला आहे. त्याच्यानंतर सम्यक पतसंस्थेमध्ये यांनी लोकांना लोन सुद्धा दिले आहे, त्या लोनचं व्याज सुद्धा हे खात आहे. मात्र जेव्हा जेव्हा या लोकांना यांच्या पैशाची गरज पडली तेव्हा जेव्हा हे मागायसाठी गेले तर तेव्हा यांना उडवाउडवीचे उत्तर आले की तुमचे खात्या तुमचे पैसे आमच्या तुमची जी ठेव आहे ते आमच्या सम्यक पतसंस्थेमध्ये नाही आहे. मग यांनी संचालक मंडळाला एजंटला भेटले. एजंटचं असं म्हणणं आहे की आम्ही पैसे पूर्ण संचालक मंडळाकडे जमा केले आणि संचालक मंडळ म्हणते की यांनी आमच्याकडे जमा नाही केले. यामध्ये आता आज
2, 4, 4-5 वर्ष म्हणून खातं सुरू होतं. पैसे टाकणं काढणं पैसे दोन रूमा तिथं बांधल्या फेजपूरच्या विहारात पाहून घ्या. आणि शेवटची तिसरी रूम संडास बाथरूम बांधायचं इटासाठी पैसे मागायला गेलो, त्यांनी इटा दिले नाही, पैसे दिले नाही. त्या इटाचे पैसे दुसऱ्यापासून घेतले, त्या इटावाल्याचा तुकार केला आणि ते पैसे गेले बँकेत. ते बाई आपली कॅशवाली बाई मोजून घेवायची, हे लिहून द्यायचे, ते पैसे देऊन टाकायचे. हेच पैसे काढायचे असले लिहून द्यायचे, ते बाई पैसे द्यायचे. शेंडे तिकडे बसला राहायचा आणि ते बाकीचे कर्मचारी राहायचे. बस इतके वर्ष व्यवहार चालला, पण आज 62,000 रुपये काही आहे.
दिले नाही?
दिले नाही.
किती वर्ष झाले 62,000ला?
आता जवळजवळ 3 वर्ष होऊन राहिले ना.
3 वर्षापासून तुमचे त्या 62,000 रुपये दिले नाही त्यांनी अजून?
नाही.
या आणि अशाच बातम्यांसाठी SMR न्यूजला फॉलो करा.